चला तर आज आपण बनवूया आलूवडी. आता मी मागच्या वेळीच तुम्हाला मी मिक्स डाळींची आलूवडी दाखवलेली. आता मी नेहमीप्रमाणे आपण जी करतो बेसनची ती दाखवणार आहे. आता ही छानपैकी अशी सुंदर मस्त हिरवीगार अशी आळूची पानं आहेत, ती आपण स्वच्छ धुवून घेऊया. ही बघा आलूची पानं स्वच्छ अशी पाण्याने धुवून घेतलेली आहेत. आता आपण त्यांना एक एक करून असं पुसून घेऊया. पानं पुसून झाल्याच्या नंतर आपण त्याचं देठ काढून घेऊया. हे जाड देठ असतं ते असं सुरीने असं कट करून घ्यायचं. या साईडने पण. नंतर त्याच्यावर थोडंसं असं लाटणं फिरून घ्यायचं, म्हणजे आलू वडी मोल्ड करताना ती फाटली जात नाही. आलू वडी करण्यासाठी हे बेसनचं पीठ घेतलेलं आहे, इथे ओवा घेतलेला आहे, हे गूळ घेतलेला आहे, गुळाचं पाणी घेतलेलं आहे आणि हे सफेद तीळ घेतलेले आहेत, हे चिंचे चिंचेचा कोळ घेतलेला आहे, हे बडीशेप आणि धणे आहेत आणि हे तांदळाचं पीठ आहे, हे हिंग पावडर आहे. या बेसनच्या पिठामध्ये पहिल्यांदा मी हे तांदळाचं पीठ घालून घेते, ते मी दोन तीन चमचे घेतलेले आहेत. त्याच्यानंतर हा ओवा, सफेद तीळ, हे चिंचेचं कोळ, नंतर हे गूळ भिजवून ठेवलेलं आहे, हे गुळाचं पाणी, नंतर हे धणे आणि बडीशेप आणि हे हिंग. ही दोन चमचे आला लसूण आणि मिरचीची पेस्ट घेतलेली आहे. मी आता इथे दोन नाही तीन चमचे घेते अंदाजे. नंतर हळद, तीन चमचे मसाला आणि हा थोडा गरम मसाला घेते. हे चवीपुरतं मीठ, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकते आणि हे आपण आता मिक्स करून घेऊया.
हे बघा, आलूवडी लावण्यासाठी आपलं हे बेसन पीठ रेडी झालेलं आहे. ते तुम्ही जास्त पातळ पण नाही करायचं आणि जास्त घट्ट पण नाही करा-, करायचं, याप्रमाणे करायचं. हे बघा, पहिल्यांदा मी मोठा असा पान घेतलेला आहे. आता आपण त्याला हे बेसन लावून घेऊया. आता बघा, हे आपलं पहिलं पान रेडी झालेलं आहे. आता त्याच्यावर आपण दुसरं पान ठेवून घेऊया. वरची बाजू खाली ठेवूया. परत एकदा दुस-, तिसरं पान घ्यायचं, ते पण थो असं उलटं घ्यायचं. परत एकदा मी हे चौथं पान घेतलेलं आहे, ते पण याप्रमाणे मी उलटं लावून घेतलेलं आहे. पान पाचवं ते पण घेते मी. इथे आता पाच पानांची आलूवडी तयार करत आहे. चला आता आपण ह्या पानांना फोल्ड करून घेऊया. पानं खूप मोठी होती म्हणून ही थोडीशी अशी जाडसर झालेली आहे. भांडं ठेवलंय, त्याच्यामध्ये पाणी ठेवलं, ते अर्ध ठेवलंय. आता ही मी चाळण घेतली आहे, तिला थोडंसं असं तेल लावून घेते या पद्धतीने राऊंडमध्ये. आता ही आपली तयार झालेली आलूवडी आपण बॉईल करायला ठेवूया. आपण आता ही आलूवडी झाकण ठेवून पंधरा वीस मिनिटासाठी शिजून देऊया. हे बघा, आपली आलूवडी रेडी झालेली आहे. कशी छान अशी आपली आलूवडी रेडी झालेली आहे. आता आपण तिला कट करून घेऊया. तेल आपलं आता छानपैकी गरम झालेलं आहे. एक एक आलूवडी सोडून घेऊया आणि मस्तपैकी तळून घेऊया. तुम्ही ही डीप फ्राय पण करू शकता आणि शालो फ्राय पण करू शकता.
येतोय का? हे बघा कशा कुरकुरीत छान अशा आपल्या आलूवड्या रेडी झालेल्या आहेत. तुम्ही पण करा आणि हे तिल पण किती छान दिसत आहेत त्याच्यावरती.